नमस्कार मित्रांनो, Dr more Wealth या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करत असताना आपल्याला कोणत्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत आणि कोणत्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे, हे जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत यामधील हे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, जे काही आपल्या चॅनलवर नवीन लोक येत आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय ते मी सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर मित्रांनो, मग ज्यावेळेस मित्रांनो आपण म्युच्युअल फंड तर भरपूर काय प्रमाणात सगळ्या गोष्टी ऐकून असतोच. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायचं जर म्हटलं तर पूर्णपणे आपल्या मराठी माणसाला पूर्ण योग्य त्या पद्धतीचा गायडन्स भेटत नाही, त्यामुळे आपला मराठी माणूस कुठेतरी घाबरतो म्युच्युअल फंडला. पण मित्रांनो, एक चांगल्या पद्धतीने थोडा बहुत स्टडी करून जर गुंतवणूक म्युच्युअल फंडमध्ये केली तर सगळ्यात बेस्ट गुंतवणूक ठरू शकते तुमच्यासाठी म्युच्युअल फंडची. मग सर्वप्रथम आपण गुंतवणूक करत असताना सुरुवातीला एक गुंतवणूक आपण जे करतोय त्या गुंतवणुकीचा आपला उद्देश काय आहे हे कंटिन्यू ही गोष्ट आपल्याला माहीत पाहिजे. म्हणजे आपण कुठल्या गोष्टीसाठी आपण गुंतवणूक करतो म्युच्युअल फंडमध्ये. म्हणजे उदाहरणार्थ आपण समजा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक सुरू करायला लागलोय तर आपल्याला काही जण गाडी घेण्यासाठी गुंतवणूक करतात, काही जण त्यांचा रिटायरमेंटचा प्लॅनिंग असतो त्याच्यासाठी गुंतवणूक करतात, काही जण मुलांच्या शिक्षणासाठी गुंतवणूक करतात. मग ही जे काय आपण एक गुंतवणुकीचा आपला उद्देश आहे, म्हणजे आपल्याला ती एक गुंतवणूक लॉंग टर्मसाठी करायची का शॉर्ट टर्मसाठी करायची का मीडियम टर्मसाठी करायची, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो आपल्या सर्वात सुरुवातीला लक्षात असणं. कारण की तुम्ही जर गुंतवणुकीचा जो काही कालावधी आहे त्या कालावधीवर वेगवेगळे फंड असतात, त्या कालावधीच्या त्या फंडवर तर म्हणजे डिपेंड असतं किंवा तुम्हाला जर गुंतवणुकीचा उद्देश माहीत असेल योग्य म्हणजे एकदम क्लॅरिटीने तर तुम्हाला त्या गुंतवणुकीच्या उद्देशाप्रमाणे तुम्हाला एक फंड आपल्याला ठरवता येतो. त्यानंतर दुसरी गोष्ट असते ती एक जोखीम व्यवस्थापन, म्हणजे एक रिस्क प्रोफाईल. मित्रांनो, ती रिस्क प्रोफाईल आपल्याला वैयक्तिक माहीत पाहिजे. म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे फंड असतात, भरपूर फंड असतात. मग त्याच्यातले small cap fund, equity fund, डेप्ट फंड, हायब्रिड फंड असे वेगवेगळे फंड असतात. मग प्रत्येकाची एक रिस्क ॲपेटाईट वेगळी असते प्रत्येक जणांची. मग आपले स्वतःचे एक रिस्क ॲपेटाईट ओळखून त्यामधील आपल्या रिस्क ॲपेटाईटप्रमाणे आपण आपला फंड चूज केला पाहिजे चांगल्या पद्धतीचा. सपोज ज्यांना काही रिटायरमेंट जवळ आलेलं आहे त्यांनी एकदम लो रिस्कमध्ये काही काही लिक्विड फंड असतात मित्रांनो, त्याच्यात एकदम निग्लिजेबल म्हणजे नसल्यासारखी एक निग्लिजेबल रिस्क असते. मग ह्या गोष्टीसाठी आपल्याला एक प्रत्येकाचं स्वतःचं एक रिस्क प्रोफाईल माहीत पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळेस एखादा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला लागतो त्या म्युच्युअल फंडमधला स्पेसिफिक आपल्याला एक्सपेन्स रेशो माहीत पाहिजे. म्हणजे आपण इन्व्हेस्टमेंटचा सपोज एखादा युनिट घेतला, त्या युनिट मागे आपल्याला एक्सपेन्स रेशो किती लागतो, म्हणजे आपल्या पैशाला खर्च किती येते मॅनेजमेंटला, या गोष्टी हे गोष्ट महत्त्वाची मित्रांनो लक्षात घेणं, हे आपल्याला एक्सपेन्स रेशो एक माहीत पाहिजे. त्यानंतर एक मित्रांनो आपण एक म्युच्युअल फंडमध्ये एक लमसम इन्व्हेस्टमेंट आणि दुसरी एक SIP असते. मग आपण पूर्णपणे जर SIPचा विचार केला पाहिजे म्युच्युअल फंडमध्ये, कारण की मार्केट टायमिंग जे काय म्युच्युअल फंडचे NAVचे जे काही चढ उतार असतात त्या चढ उतारामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी म्हणजे एक डायव्हर्स चढ उतारामध्ये एकदम स्टेबल तुमचे म्हणजे प्राइसिंग पॉवर तुमची वाढून एकदम स्टेबली स्टेबल प्राईसला तुम्हाला NAV भेटतो. त्यामुळं SIP जर केली म्युच्युअल फंडमध्ये तर ते बेस्ट असतं डायरेक्ट असं लमसमी. मग त्याचाही तुम्ही थोडा बहुत विचार केला पाहिजे किंवा आपल्याला SIP करायची का लमसम करायचं. लमसम ही ओकेच असते, परंतु SIP केल्यावर आपण म्हणजे आपल्याला मार्केटचे जे काही फ्लक्च्युएशन असतं, म्हणजे NAVचे जे फ्लक्च्युएशन असतात त्याच्या फ्लक्च्युएशनमध्ये तुम्हाला एकदम ॲव्हरेज बाईंग प्राईस भेटून जाते. ते झाला विषय. आणि त्यानंतरचा मित्रांनो एक आपल्याला म्हणजे एक म्युच्युअल फंडमध्ये टॅक्स आणि एक्झिट लोड ह्याही गोष्टी माहीत पाहिजेत. म्हणजे आपण म्युच्युअल फंडमध्ये सपोज एका एका जणाने एक 25 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली, त्याला एक 30 लाख रुपये झाले त्याचं व्हॅल्युएशन, मग 5 लाख रुपये त्याचं प्रॉफिट झालेली. मग ते टॅक्सेशन किंवा त्याचा मग टॅक्स काय असतो, म्हणजे टॅक्स स्लॅब काय आहे, किंवा ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट रिडीम करणार आहेत, म्हणजे इन्व्हेस्टमेंट आपण विकणार आहेत म्युच्युअल फंडमधले, मग ते इन्व्हेस्टमेंट विकलेली त्याला नंतर एक म्हणजे एक्झिट लोड किती लागतो, ह्याही गोष्टी आपल्या थोडा बहुत मित्रांनो अंदाज पाहिजे आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतरचा पॉईंट एक भावनिक डिसिजन मित्रांनो म्युच्युअल फंडमध्ये घ्यायला नाही पाहिजे. भावनिक डिसिजन म्हणजे काय, किंवा थोडं बहुत म्युच्युअल फंडचे जे NAV असतात ते NAV थोड्या बहुत फ्लक्च्युएट होतात, म्हणजे खालीवरी त्याचे जे काही प्राइसेस होतात, त्यामुळे आपण इमोशनल म्हणजे आपण भावनिक न होता पूर्णपणे आपण कॅल्क्युलेटिव्ह विचार केला पाहिजे. म्हणजे एक लॉंग टर्म विचारसरणीने पूर्णपणे विदाऊट इमोशन एक लॉजिक लावून जर आपण इन्व्हेस्टमेंट केली मित्रांनो तर म्युच्युअल फंड आपल्याला एकदम वन ऑफ the best इन्व्हेस्टमेंटचा platform आहे. त्याचा जर थोडा आपल्या मराठी माणसाने एक थोडा बहुत जर बेसिक लेवलचा स्टडी करून इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली तर आपल्याही कुठेतरी प्रत्येक मराठी माणसाची आर्थिक कंडिशन कुठेतरी एक डेव्हलप होऊन प्रत्येक जणाला म्हणजे प्रत्येकजण एक आर्थिकदृष्ट्या कुठेतरी सक्षम होऊ शकतो मित्रांनो. त्यासाठी सुरुवातीला एक थोड्या बहुत ह्या ज्या काही बेसिक लेवलच्या गोष्टी आहेत म्युच्युअल फंडमधल्या ह्या आपल्याला एक नॉर्मली माहीत पाहिजेत. मग त्यानंतर आपण आपल्या स्वतःच्या जो काही बिझनेस करतो किंवा जो काही जॉब करतो यामधून थोडा बहुत आपण हळूहळू एक गुंतवणुकीला आपण सुरुवात करून एक लॉंग टर्ममध्ये भरपूर काय आपण प्रॉपर्टी मित्रांनो बनवू शकतो. त्यासाठी हे जे काय आपण फायनान्स रिलेटेड व्हिडिओ बनवतोय ते व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत चला. आणि महत्त्वाचं म्हणजे मी स्वतः एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे. बऱ्यापैकी तुम्हाला एक चांगल्या पद्धतीत म्युच्युअल फंडचं गायडन्स करण्याचा माझा प्रयत्न असतो यूट्यूबच्या चॅनलमधून. आणि जे काही आपले रिलेटिव्ह आहेत किंवा फ्रेंड्स आहेत त्यांना आपले चॅनल शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी एक आर्थिकदृष्ट्या अवेअरनेस जागृत होऊन त्यांचंही कुठेतरी फायनान्शियल लिटरसी वाढून त्यांचे कुठेतरी आर्थिकदृष्ट्या ग्रोथ होऊ शकते. चालेल, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.